नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, मग शनिवारी आहे जया एकादशी. आता यावेळेस काय करायचं आहे आपल्या घरामध्ये, म्हणजेच की सतत काय ना काय पैशाच्या अडचणी येत असतील किंवा मग आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी सकाळीच घरी आणायचं आहे एक पान. तर ते कोणतं पान आणायचं आहे घरी आणि त्याबद्दल कसा उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ही जी एकादशी आहे म्हणजेच की जया एकादशी ही सगळ्यात जास्त महत्त्वाची मानली जाते. म्हणजेच की प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे काय ना काय महत्त्व असतात. तर मग ही जी जया एकादशी आहे तर 8 फेब्रुवारी शनिवारी आहे ही एकादशी. त्यामुळं मग ह्या एकादशीचा काय उपाय केला जातो की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूतपिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते. आता जया एकादशीला या आश्रित पाप जगांपासून मुक्ती मिळते असे म्हटले जाते. एकादशीचे व्रत करायचे आहे म्हणजेच की दिवसभर उपवास करायचा आहे आणि विधीपूर्वक आपण जर एकादशी पाळली तर मग भगवान विष्णूंचा आशीर्वाद मग आपल्या पाठीशी राहतो कायम. यामुळं काय होतं की आपल्याला पापांपासून मुक्ती मिळते, म्हणून मग आपल्याला एकादशीचा उपवास करायचा आहे. त्याचबरोबर मग आपल्याला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू व देवी लक्ष्मीची योग्य अशी म्हणजेच की विधीपूर्वक पूजा करायची आहे. म्हणजेच की ज्या वस्तू भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्या वस्तू मग आपल्याला घरी आणून त्यांची विधियुक्त पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. लक्ष्मी आणि नारायण समोर म्हणजेच की लक्ष्मी माता आणि मग नारायण म्हणजेच की भगवान विष्णू यांची मूर्ती असेल तुमच्याकडे तर मग मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही सकाळी लवकर उठाल त्यावेळेस देवपूजा करून घ्यायची आहे. अगोदर देवपूजा झाल्यानंतर मग अभिषेक घालायचा आहे, देवांची छान पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्र पूजा केल्यामुळे काय होते की आपल्या जीवनामध्ये प्रगती होते. म्हणजे जर आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या अडचणी दूर होतात. त्यामुळे मग भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा एकत्र करायची आहे. त्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला, हे जे फोटोमध्ये दिसत आहे तुम्हाला तर हे तुळशी वृंदावनाचं एक पान आहे, म्हणजेच की तुळशीचं एक पान आहे. आता एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडत नाही, तर त्यावेळेस मग काय करायचं आहे आपल्याला, त्यासाठी तुम्ही उपाय करण्यासाठी आदल्या दिवशी तोडू शकता किंवा मग तिथेच एखादं खाली पडलेलं पान असतं तर ते पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे, म्हणजेच की देवघराच्या तिथे घेऊन यायचं आहे. ते पान घेऊन आल्यानंतर मग काय करायचं आहे, आता तुळस हे जगाचे स्वामी श्री हरी विष्णू यांना सगळ्यात जास्त प्रिय आहे. आता एकादशीच्या दिवशी विष्णूंना आपण तुळशीचे पाने अर्पण करतोच, त्याचप्रमाणे मग तुळशी मातेची पूजा तर आपण दररोजच करतो, पण एकादशीच्या दिवशी पण करतोच, कारण की तुळशी मातेची पूजा करणे सगळ्यात जास्त शुभ मानले जाते. तर या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेपुढं रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढून तुळशी मातेला संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग भगवान विष्णूंचा ओम विष्णवे नमः असा मंत्र म्हणायचा आहे. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता किंवा घराच्या आजूबाजूची नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. घरातील ज्या आपण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होतात, मुलांची प्रगती होती, माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते. त्यामुळे मग आजच्या दिवशी तुळशी मातेची आपल्याला आवर्जून पूजा करायची आहे. आता ज्यावेळेस आपण तुळशीचं एक पान घरी घेऊन आलं आहे तर त्याचा काय उपाय करायचा आहे, ज्यावेळेस घरी आणाल त्यावेळेस अगोदर तुळशीपत्रावरती तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर मग तुम्ही थोडंसं पाणी टाकून पण ते पान धुवू शकता. आणि एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटामध्ये देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. आता हा उपाय मग सकाळीच करायचा आहे, सकाळी लवकर ज्यावेळेस तुमच्या घरी देवपूजा होईल त्यावेळेसच हा उपाय करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि मग प्लेटामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायची आहे. आता आपण ज्यावेळेस कोणतीही सेवा उपाय करतो त्यामध्ये लवंग का टाकतो, कारण की आपल्या आजूबाजूची नकारात्मकता दूर व्हावी म्हणून मग आपण त्यामध्ये लवंग टाकतो. नकारात्मकता शोषून घेण्याचं काम लवंग करते म्हणून मग लवंग टाकायची आहे. त्यानंतर मग तुम्ही जे तुळशीचं पान घेतलं आहे ते पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवाने तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग कमी अक्षरात लिहायचं आहे. म्हणजेच की आता पैशाच्या अडचणी असतील तर आर्थिक म्हणून लिहायचं आहे, किंवा संतान प्राप्ती होत नसेल किंवा अजून कोणतीही इच्छा असेल, आजारपण असेल घरातील एखाद्या व्यक्तीला, ज्याबद्दल तुम्ही उपाय सेवा करत आहात त्याबद्दल मग लिहायचं आहे. आणि ते पान मग एखादं कापड घ्यायचं आहे देवपूजेचं आणि त्या कापडावरती काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि ते पान ठेवायचं आहे आणि ते तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग माता लक्ष्मीचा मग मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. म्हणजेच की 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि तिथे पान मग एक थोडा वेळ ठेवायचं आहे, म्हणजे 15-20 मिनटं ते पान तिथेच ठेवायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तिथे ठेवल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे ती मग माता लक्ष्मीला सांगायची आहे, भगवान विष्णूंना सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे, त्याबद्दल सांगायचं, घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्याबद्दल. आणि ते जे पान आहे तर ते पोटली बनवल्यासारखी बनवायची आहे त्या पानाची आणि ते घेऊन मग तुमच्या घरातील जिथे तुळशी वृंदावन आहे तर तिथली एखादी म्हणजे तुळशी मातेची जाडसर अशी फांदी बघून मग त्या फांदीला मग ती पोटली बांधायची आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात. माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते. पैशाच्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतात. घरामध्ये भरभराट होती, कधीही कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. त्यामुळे मग एकादशीच्या दिवशी तुळशी मातेच म्हणजे तुळशी वृंदावनाच्या ह्या पानात तुळशी पानाचा असा आपल्याला उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, तुळशी मातेजवळ बसायचं आहे आणि तिथे बसून मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुळशी मातेला मग संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर तुळशी मातेला एकादशीच्या दिवशी म्हणा किंवा दररोज 11 प्रदक्षिणा घालायची आहेत. आता तुम्हाला जर 11 घालणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही 7 प्रदक्षिणा घालू शकता. पण आता बऱ्याच ठिकाणी जागा नसते, तर तुमच्या इथे जागा नसेल प्रदक्षिणा घालण्यासाठी, तर त्यावेळेस मग तुम्ही स्वतःभोवती पण 11 प्रदक्षिणा घालू शकता. यामुळे काय होतं की तुळशी मातेचा आपल्यावरती आशीर्वाद लाभतो आणि आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत, तर त्या अडचणी दूर होतात. मग आजच्या दिवशी मग विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवचचे मग पठण करायचं आहे. तर असे केल्यामुळे आपल्या घरातील सगळे दुःख संकटे दूर होते, जीवनामध्ये आपल्या सुख प्राप्त होते. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी गाईची सेवा करायची आहे. आता गाईची सेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं की गाईची सेवा केल्यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे मग आपल्याला सगळ्या देवतांचा आशीर्वाद लाभण्यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी गाईला हिरवा चारा, चपाती किंवा केळी जे पण काही तुम्हाला खायला घालणं शक्य होत असेल तर त्यापैकी कोणतीही एखादी वस्तू तुम्ही गाईला खायला घालू शकता. यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. तसेच तुम्ही दररोज जरी गाईची सेवा केलात तरी पण चालेल, पण एकादशीच्या दिवशी आवर्जून सेवा करायची आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या घरावरती सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. म्हणून मग आज ज्या पण काही हे सेवा उपाय आहेत तर आवर्जून करायचे आहेत. तर हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील महिला करू शकते. महिलाला मासिक धर्म असेल तर करता येणार नाही, त्यावेळेस मग घरातील इतर व्यक्तीने पण हा उपाय केला तरी पण चालेल. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर मग हा उपाय किंवा ही सेवा घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका.